जय सद्गुरू. मी मनीषा, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarmमध्ये. मित्रांनो, आता थंडीचे दिवस खूप चालू आहे. शेळ्यांना सर्दी, ताप, खोकला थंड वातावरणामुळे होऊ शकतात. त्यासाठी आपण त्यांना जर सर्दी झाली असेल किंवा खोकला येत असेल, ठसका येत असेल तर त्यावेळेस आपण काही घरगुती उपाय केले पाहिजे. त्यापैकी एक आहे आलं आणि हळदीचा काढा. काय करायचे आहे, एका पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी घ्यायचे आहे आणि ते चांगले उकळून द्यायचे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे आलं किसून टाकायचं. आलं टाकल्यानंतर त्यात थोडी हळद टाकायची आणि तो काढा शेळ्यांना सर्दी जर जास्त प्रमाणात झाली असेल तर ती शेळ्यांना थोडा थोडा पाजायचा आहे. शेळ्यांना मोठ्या जर शेळ्या असतील तर त्यांना 1 कप पाजा, छोटे असतील तर त्यांना अर्धा कप पाजा, पण त्यांना तो आल्याचा काढा आपण द्यायचा आहे. कारण आल्यामुळे त्यांना जे सर्दी, खोकला, ताप येणे हे प्रकार जर होत असतील तर त्या आल्याच्या काढ्याने कमी होऊन जातील. त्यासाठी आपण त्यांना तो काढा 2 टाइम देऊ शकताय. सकाळी एकदा द्यायचा, संध्याकाळी एकदा द्यायचा. आता ह्या शेळीला सर्दी झाली होती, तिला मी औषध पण देत चालू आहे आणि काढा पण देते. काढ्यानी आणि औषधानी दोन्ही आणि तिचे 2 दिवसात सर्दी जरा कमी झाली आहे. नाही तर खूप शिंक यायच्या आणि नाकातून पाणी पण येत होतं. पण तिला मी औषध आहे ते औषध देऊन तिला काढा पण देत आहे. त्याच्यामुळे काय होते, तिची सर्दी 2 दिवसात आटोक्यात आली. आणि जर सर्दीचे प्रमाण वाढले तर शेळ्यांना निमोनिया होऊ शकतो. त्यामुळे या थंड वातावरणामध्ये आपण शेळ्यांना आलं आणि हळदीचा काढा करून पाजायचा आहे. कारण हळद पण अत्यंत गुणकारी आहे. हळदीमुळे जे ठसकणे, खोकला येणे हे प्रकार होतो तो थांबून जातो. त्याकरता शेळ्यांना हळदीचा आणि आल्याचा काढा जर आपण दिला तर त्यांचे सर्दीचे, खोकल्याचे जे काही आजार असतील ते जरा कमी होण्याचे प्रमाण होईल, कमी होऊन जाईल. म्हणून आपण शेळ्यांना ह्या थंड वातावरणामुळे मध्ये म्हणजे थंडीच्या दिवसात काढ्याचा उपयोग आपण करा, कारण घरगुती उपायाने सुद्धा शेळ्यांचे बरेचसे आजार कमी होऊन जातात. त्यामुळे शक्यतो डॉक्टरवर पैसे खर्च करण्यापेक्षा आपण घरच्या घरी शेळ्यांना काढे करून जरी पाजले तरी उपयोगी येतात आणि त्या काढ्यांचा त्यांना उपयोग होतो. त्यामुळे आपण शेळ्यांना काढा द्यायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.